Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Mangalvedha इथं मनसे केसरी 2024चा थरार रंगला. अमित ठाकरे यांच्या आगमनानं मंगळवेढा झाला मनसेमय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांनी आयोजित केलेल्या मनसे केसरी या कुस्ती स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कुस्ती स्पर्धेला प्रमुख आकर्षण आणि उपस्थित अमित ठाकरे हे होते. या जंगी कुस्ती स्पर्धेमुळे मंगळवेढ्यातील वातावरण बदलत असल्याचं चित्र दिसून आले. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून मनसेचे नेते आणि उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांच्या माध्यमातून मंगळवेढ्यात जोरदार मुसंडी मारली जाते. एकंदरीत या सर्व उपक्रमांमुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचं वातावरण अतिशय रंगतदार अशा स्थितीत आलंय.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.